सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण पुर्णा दासीची गोष्ट सांगणार आहोत. गाथा नंबर 226. इथे भगवंतांनी ते पुर्णा दासीला काय उपदेश केला. हा एखाद्या व्यक्तीला उपदेश म्हणजे सगळ्यांनाच तो लागू होतो, त्यामुळे हे पुर्णा दासीसाठीच उपदेश आहे असं नव्हे, त्यासारखा त्यांचा जो स्वभाव असेल त्या सर्वांसाठीच हा उपदेश भगवंताचा लागू आहे. गाथा नंबर 226. सदा जागरमानानं अहोरत्तानुसिखिनं निब्बानदिमुक्तानं अत्थं गच्छन्ति आसवाम. सदा जागरूक राहून निस्दिन रत शिकण्यासाठी निर्वाण हे ध्येय ज्यांचे आश्रव नष्ट कतयासाठी. जे सदा जागरूक राहतात, रात्रंदिवस शिकण्यातच लागलेले असतात, जे निर्वाण प्राप्तीसाठी प्रयत्नशील असतात, त्यांचे आश्रव नष्ट होतात. तर ही गाथा भगवंतांनी कोणत्या प्रसंगी म्हटलेली आहे? गृद्धकूट पर्वतावर भगवान विहार करीत असताना राजगृहातील पुर्णा नावाच्या दासीला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. राजगृहातील एका श्रेष्ठीची पुर्णा नावाची एक दासी होती. एका रात्री ती धान कुटता कुटता घामाघूम झाली व घाम पुसून हवा घेण्यासाठी ती घराबाहेर आली. रात्र बरीच झाली होती आणि ती थकून गेली होती. आपल्या प्रियकराची प्रतीक्षा करीत होती. प्रियकर न आल्यामुळे अतिशय दुःखी होत होती, थकलेली होती आणि कामातूर पण. दिवसभर धान कुटत बसली ह्या आशेने की रात्री प्रियकर येईल. चिंतेमुळे झोप लागू शकत नव्हती. दोन चार वेळा बिछाण्यावर पण गेली, परंतु फिरून फिरून बाहेर येऊन पाहू लागली की प्रियकर येईल, कारण जर ती झोपी गेली आणि प्रियकर येऊन दार ठोकून निघून गेला तर, म्हणून ती वारंवार बाहेर येत होती.
तेव्हा तिने पाहिले की शेजारील आम्रवनात जिथे भगवंताचा निवास होता, जिथे बुद्ध विहार उपलब्ध होता आणि बुद्धही तिथे वावरत होते, विहार करीत होते, त्या गृद्धकूट पर्वतावरून काही भिक्षू उतरत होते. बुद्धांचे प्रवचन ऐकून काही इकडे तिकडे जात होते. काही भिक्षू शांत बसलेले होते, तर काही भिक्षू उभे होते. पूर्णादासीला मोठे आश्चर्य वाटले. तिने विचार केला, एवढी रात्र झाली आणि हे भिक्षू इथे काय करीत आहेत, का जागत आहेत? तिच्या मनात विचार आला, मी तर धान कुटण्यासाठी जागी आहे, पण हे लोक का जागरण करीत आहेत? मी आपल्या प्रियकराची प्रतीक्षा करीत आहे, पण हे कोणाची प्रतीक्षा करीत आहेत? ती पुन्हा हसली आणि स्वतःच बोलली, अरे सर्व भ्रष्ट आहेत, ढोंगी आहेत, पाखंडी आहेत. हे सुद्धा आपल्या प्रेयसीची वाट पाहत असले पाहिजेत, अन्यथा अर्ध्या रात्रीपर्यंत जगण्याचे प्रयोजन काय? ती आपल्याच भावनेतून भिक्षूंना पण पाहू लागली. तिला जराही वाटलं नाही की एवढ्या रात्रीपर्यंत जागण्याचं भिक्षूसाठी काही वेगळं कारण असू शकते. दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान तिच्या दारावर भिक्षाटनास गेले. तिला फारच आश्चर्य वाटले. मनात असूनही भगवंतांना ती टाळू शकली नाही. तिला प्रथम वाटले, भ्रष्ट भिक्षूंचा भ्रष्ट गुरु ढोंगी आणि पाखंडीच असला पाहिजे. भिक्षेला नकार द्यावासा वाटला, पण नकार देता आला नाही, कारण भगवंताची ती शांत मुद्रा पाहून ती मुग्ध झाली. भगवंतांना तिने भोजन वाढले. भोजनानंतर भगवंत तिला म्हणाले, पूर्णा, का तू माझ्या भिक्षूंची निंदा करतेस? तिचा विश्वासच बसेना, कारण ही गोष्ट ती कुणाजवळच बोलली नव्हती. ती म्हणाली, भंते, निंदा मी तर करीत नाही, मी कधी केली निंदा? म्हणते, मी आणि निंदा? नाही, कधीच नाही. आणि मी निंदा का करू? भगवान म्हणाले, पूर्णा, रात्रीच्या आठव, रात्री तू काय करीत होतीस?
पूर्णा फारच लज्जित झाली. तिला वाटले भगवंतांनी सर्व जाणले, आता त्यांच्यापासून लपवण्यात काही अर्थ नाही. आणि तिने रात्री मनात आलेले विचार भराभर सांगून टाकले. त्यावर भगवान म्हणाले, पूर्णा, तू तुझ्या दुःखामुळे रात्र जागत राहिली आणि माझे भिक्षू त्यांच्या आनंदामुळे जागत होते. तू तुझ्या विचार विकारामुळे झोपू शकली नाही आणि माझे भिक्षू ध्यान करीत असल्यामुळे निर्विचारांच्या मुळे झोपले नाहीत. झोपेत आणि झोपेत फरक आहे पूर्णा, आणि जागरण आणि जागरण याच्यातही फरक आहे. हे नवीन जागणं आता शिक पागल. जुनं जागणं हे काही जागणं नव्हे. निद्रेत आणि निद्रेतच तू फार गमावला आहेस. आता काहीतरी कमव. ध्यानी लोक झोपेत दिसत असले तरी ते झोपत नाही आणि तुम्ही जागे दिसले तरी जागे नसता. पूर्णा, तू हे नवीन जागरण शिक. जे सदा जागरूक राहतात आणि रात्रंदिवस शिकतच राहतात आणि निर्वाण हेच ज्यांचे एकमात्र ध्येय असते, त्यांचे आश्रव नष्ट होतात, त्यांचे पाप नष्ट होतात, त्यांचा अंधार नष्ट होतो, त्यांचं अज्ञान संपून जातं. जो प्रत्येक स्थितीत शिकतच राहतो, जागत राहतो, असे जागृत राहणारे, रात्रंदिवस शिकत राहणारे आणि निर्वाणाप्रती प्रयत्नशील राहणाऱ्या लोकांचे आश्रव क्षीण होतात. चित्ताचे मळ, क्लेश, अनुशय नष्ट होतात. असे सांगून भगवंतांनी पुढील गाथा म्हटली. सदा जागरमानानं अहोरत्तानुशिक्षिणं निब्बाणं अधिमुत्तानं अत्थं गच्छन्ति आसवा. ज्याचा सरळ अर्थ असा आहे की जे सदा जागरूक राहतात आणि रात्रंदिवस शिकतच राहतात आणि निर्वाण हेच ज्यांचे एकमेव ध्येय असते, त्यांचे आश्रव नष्ट होतात. ह्या धम्मदेशनेनंतर पूर्णा तात्काळ श्रोतापत्ती फलात प्रतिष्ठित झाली. असे समजा की हे जग एक प्रकारचा आरसा आहे.
आपण त्यात आपले रूप पाहतो. प्रत्येक रूपात आपले रूप दिसते. दुसऱ्याचे रूप जसे आहे तसे पाहण्याची कुशलता केवळ जागरूक व्यक्तीतच असू शकते. गाढ निद्रेत असलेले आपण, प्रमादात असलेले आपण दुसऱ्याचे खरे रूप इच्छा असूनही पाहू शकत नाही. आमची दृष्टी काही संस्कारांनी बांधलेली आहे आणि म्हणूनच आम्ही दुसऱ्या संबंधी तोच विचार करतो ज्या संबंधी आपले तसे विचार आहेत. ह्या कथेत पूर्णादासी कामातूर होऊन आपल्या प्रियकराची प्रतीक्षा करीत आहे. अर्धी रात्र झाली तरी धान कुटण्याचे निमित्त करीत आहे आणि तिला वाटते हे भिक्षू पण जागे आहेत, ते पण आपल्या प्रेयसीची वाट पाहत असतील, अन्यथा एवढी रात्र जागण्याचे कारण काय? तिला माहीत नाही की जागण्याची अनेक अन्य कारणे पण असू शकतात. तिला असं कधीच वाटत नाही की अर्धी रात्र ही ध्यान करण्याची अत्यंत अनुकूल वेळ असू शकते. दुसऱ्या दिवशी जेव्हा भगवान तिच्या द्वारावर भिक्षाटनासाठी जातात तेव्हा तर ती आश्चर्यचकित होते. नाईलाजानेच भगवंतांना ती भोजन वाढते. भोजनोपरांत भगवान तिला म्हणाले, पूर्णा, का तू माझ्या भिक्षूंची निंदा करते? ती म्हणाली, म्हणते नाही नाही, मी कशाला भिक्षूंची निंदा करू? यार भगवान म्हणाले, पूर्णा, रात्री तू काय विचार करीत होतीस ते आठव. भगवंतांनी तिच्या मनात चाललेले विचार जाणल्याचे समजताच ती अतिशय लज्जित झाली आणि मनात आलेले विचार भगवंताजवळ जसेच्या तसे व्यक्त केले. यावर भगवान म्हणाले, पूर्णा, तू आपल्या दुःखामुळे रात्री झोपली नाहीस, पण माझे भिक्षू ध्यानातील आनंदामुळे जागत राहिले. आणि हे अगदी खरे आहे की कधी कधी दुःखाच्या उत्तेजनेने मनुष्य झोपू शकत नाही, तर कधी आनंदाच्या उत्तेजनेनेही मनुष्य झोपत नाही. अत्यंत दुःखाच्या वेळी मनुष्य प्रयत्न करूनही त्याला झोप लागत नाही आणि एखाद वेळ अत्यंत आनंदानेही माणूस झोप विसरून जातो. ध्यानी मनुष्याची तर झोप हळूहळू कमी होऊ लागते.
जसजशी आतील चेतना जागृत होत जाते तसतसे शरीर झोपी गेले तरी ध्यानी जागरूक असतो. तो चेतनेने झोपत नाही. म्हणून बुद्ध म्हणाले, पूर्णा, जागरण आणि जागरण व झोप आणि झोप यातही फरक आहे. म्हणून तू आता नवीन जागणे शिक, माझ्या भिक्षूसारखं. त्या जागण्यात तुला जो आनंद होईल तसा आनंद तुझ्या आजच्या रात्र जागण्यात अजिबात नाही. माझे भिक्षू सदा जागरूक राहतात आणि रात्रंदिवस शिकतच राहतात आणि निर्वाण हे त्यांचे एकमात्र ध्येय आहे. अशा भिक्षूंचे आश्रव नष्ट होतात, त्यांचे पाप नष्ट होतात, त्यांचा आधार संपून जातो, त्यांचे अज्ञान गळून पडते. ज्यांचे शिष्यत्व पूर्ण आहे, जे नवीन नवीन शिकण्यात कधीच कसूर करीत नाहीत, रात्र असो की दिवस, सकाळ असो की सांज, आपला असो की परका, शत्रू असो की मित्र, कोणी घृणा करो की प्रेम, कोणी शिव्या देऊ दे की सन्मान, ह्या सर्वापासून खरा शिष्य शिकतच राहतो. प्रत्येक गोष्टीला तो आपल्या शिक्षणाचे माध्यम समजतो. तोच खरा शिष्य. अशी कोणतीही स्थिती नसावी की जिच्यामुळे शिकायला काहीच मिळालं नाही. प्रत्येक स्थितीत शिकता येण्यासारखं काही ना काही असतंच, म्हणून सर्व स्थितीत शिकल्या जाऊ शकते. दिवस असो की रात्र, सफलता असो की असफलता, जय असो की पराजय, जन्म असो की मृत्यू, प्रत्येक स्थितीत मनुष्य शिकत राहायला पाहिजे, जागत राहायला पाहिजे. आणि निर्वाण हेच ज्याचे एकमात्र ध्येय आहे. आणि जो प्रयत्नाने शरीर आणि मनाच्या सीमातून मुक्त होऊन चेतनेच्या विशाल आकाशात लीन होऊ इच्छितो आणि आपल्या थेंबाला सागरात समाविष्ट करण्यासाठी आतुर असलेला मनुष्यच अज्ञान अंधकाराच्या पार निघून जातो. अर्थात निब्बाण प्राप्त मनुष्यच सुखाच्या विशाल सागरात समाविष्ट होतो. अशा रीतीने भगवंतानी सांगितलेलं आहे की निब्बाणम परमं सुखम. म्हणून प्रत्येकानं सदा जागरूक राहून निब्बाणाचा मार्ग अनुसरावा आणि सुख मिळवावे अशीच भगवंताची इच्छा आहे. म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय हिंद.